गेल्या हंगामामध्ये कृषी विभागाने एक मोहीम राबवली होती की तुम्हाला जे कोणते पिकं घ्यायचे ते ते बेडवर घ्या. बेडवर घेतल्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम तुमचे कमी होतील. त्याचाच एक चांगला रिझल्ट बेडवर घेतलेल्याचा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मी आज ज्या प्लॉटमध्ये उभा आहे त्या प्लॉटमध्ये बेडवर सोयाबीन घेतलेलं आहे आणि हे सोयाबीन 20 ते 22 दिवस पाण्यामध्ये होतं. जसं जसं पाणी कमी होईल तसं तसं दोन बेडच्यामध्ये जी सरी आहे त्या सरीमधून अक्षरशः पाणी वाहत होतं. आणि या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की बेडवर सोयाबीन घेतल्यामुळेच माझं वाचलं नसता माझं सगळं सोयाबीन हातातून गेलं असतं. हे आता एका बेडवर त्यांनी दोन ओळी घेतलेल्या आहेत आणि त्या सरीमध्ये त्यांनी प्रत्येक सरीमध्ये तूर घेतली होती. तुम्ही पाहता ही लाईन तुरीची, ही तूर खाली सरीमध्ये आहे आणि ही पूर्ण तूर जवळपास आता त्यांची गेलेली, त्यांची ही पूर्ण वाळलेली, म्हणजे त्याला आता विल्टिंग म्हणजे मर आलेली आहे याची, कारण इथून सगळं पाणी वाहत होतं, पण जे बेडवरलं पीक आहे ते मात्र वाचलेलं आहे. तर या बेडचे काय फायदे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत आज. आणि SRTमध्ये म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक जे आहे त्याला बरेचसे शेतकरी शून्य मशागत पद्धत पण म्हणतात, परंतु त्याचं खरं नाव सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक. त्यामध्ये प्रत्येक पीक हे बेडवर घेतलं जातं. त्याचे आणखी आणखी दुसरे काही सूत्र आहेत. आता हे शेतकरी SRTकडेच वळणार आहेत. आता ह्या याच्यानंतर ते चणा घेणार आहेत, म्हणजे हरभरा घेणार आहेत. आणि हे जी जी मुळं आहेत ती मुळं तशीच जमिनीमध्ये ठेवली जाणार आहेत आणि चण्याची लागवड ती केली जाणार आहे. तुम्ही पाहू शकता की खाली अक्षरशः चिखल आहे. तुम्ही पाहताय सगळं पूर्ण चिखल आहे आणि ही पूर्ण तूर जी आहे ती जी वाळून गेलेली आहे आणि एक ठिकाणी शेवाळलं पण आहे. तर हे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण ह्या बेडमुळं त्यांचे सोयाबीन कसं वाचलं आहे ते. तर ही किती क्षेत्र आहे बेडवरलं?
जवळपास माझं 11.5 एकर क्षेत्र बेडवर आहे आणि 1 एकर केळी आहे.
1 एकर केळी आहे. आता पूर्ण बेडवर तुम्ही कसं काय बेडकडे वळले का? आधी घेत होते का? पहिल्याच वर्षी तुमचं?
हे पहिलंच वर्ष आहे माझं.
हां
आमच्या गावातला एक तय्यब म्हणून एक शेतकरी होता, तो दरवर्षी बेडवर घेत होता.
हां
पण त्याचं उत्पादन बघून आम्ही यावेळेस थोडं चेंज केलं.
हां
म्हणलं ते उत्पादन वाढायलं आणि पावसाचा पण जास्त अंदाज सांगितला होता त्याच्यामुळं.
हां
आणि परत काकडे साहेबाचं मार्गदर्शन मिळालं की तुम्ही कृषीचे, त्यांनी म्हणले तुम्ही बेडवर कंपल्शन आता इथून पुढे सोयाबीन घ्या.
हां
अक्षरशः परिस्थिती अशी होती साहेब की टोटली माझ्या सोयाबीनचे पानं सुद्धा दिसत नव्हते, एवढं पाणी होतं याच्यात.
बर.
तूर तर आता पाहता तुम्ही सारी तूर गेलेली आहे, काहीच तुरीचं कुठे हिरवं पान दिसत नाही.
हां. तूर का गेली आणि सोयाबीन का वाचलं?
तूर सर माझ्याकडून ते दंडामध्ये जे दंड ओढलेला होता त्याच्यामध्ये तूर घेतली होती आणि सोयाबीन होतं ते उंच म्हणजे असं बोधावर घेतलेलं होतं, त्याच्यामुळं तूर कम्प्लिटली 99% गेलेली.
हां बर. हां
सोयाबीनला मात्र कुठलाही धक्का लागलेला नाही. आज माझं सोयाबीन सध्या नंबर 1 पद्धतीचं सोयाबीन आहे. जवळपास 20 एक दिवस ते पाण्यामध्ये होतं.
बर.
हो हो, 100% काही कारण दरवर्षीचे गणित असे होते की वा गेलं आता, पण आता हे पाणी निचरलंय 2-4 दिवस झालं, आता बरं दिसतंय, चांगलं आहे सोयाबीन, म्हणजे कुठलंही नुकसान झालेलं दिसत नाही सध्या तरी ह्या पीक.
म्हणजे तुम्ही आशा सोडली होती का? हां हां. तुम्ही बेडवर पूर्वी घेत नव्हते सोयाबीन, आता हे पहिलंच वर्ष आहे.
नाही. हो हो हो.
मग याच्यापूर्वी तुम्ही तुमचं सोयाबीन पाणी जास्त साचल्यामुळे गेलं होतं का?
काहीच नाही, 10-12 10-12 शेंगा निघायच्या, ते बी पाण्यातून उचलून काढायच्या, बंधाऱ्यावर टाकायच्या आणि ते सुकलं की पुन्हा त्याला.
नाही, पण पाण्यामध्ये जास्त पाण्यामुळं सोयाबीन गेलं होतं का पूर्वी?
100%.
गेलं होतं.
हो.
तुम्हाला का म्हणजे वाटतंय की बेडवर घेतल्यामुळे वाचलं का? कारण काय असेल?
सर, तूर गेली ना.
हां?
तूर गेली पाण्यातली आणि हे बेडवरच राहिलं. मग ह्याच्याहून अंदाज आपल्या लक्षात येतो ना, तूर कशी काय गेली तर पाण्यात होती खाली बेडवर. हे सोयाबीन होतं उमाटावर सर बेडवर. त्याच्यामुळे सोयाबीनला काहीच झालं नाही.
म्हणजे जास्त पाऊस असेल तर निचरा होतो ह्याच्यातून?
100% निचरा होऊन गेला सर. आज या 4 दिवसापूर्वी तुम्ही जायला असता तर पूर्ण पाणी होतं या दंडामध्ये.
बर, बेडवर सोयाबीन घेण्याची जी मोहीम आहे त्या मोहिमेला गती देणारे आमचे कृषी सहाय्यक आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये किती बेडवर सोयाबीन किंवा इतर पिकाची लागवड झाली. गेल्या वर्षी सोयाबीन किंवा इतर पिकं बेडवर घ्या अशी मोहीम राबवली होती, त्यामागचं कारण काय आणि त्याला यश कितपत आलं?
त्याला बऱ्यापैकी यश आलं आणि सोयाबीन बेडवर घेतल्यानंतर ह्याच्या अगोदरचे असे आम्हाला परिणाम जाणवले की त्याच्यातून एक ते यील्ड चांगलं आलं आणि नंतर SRT पद्धतीनं सुद्धा जी शेतकऱ्यांनी त्याच्यावर दुसरं पीक घेतलं होतं त्याच्यामुळं सुद्धा त्याचा जमिनीचा पोत, सेंद्रिय कर्ब हे वाढलेला दिसून आला. आणि दुसरं असं की हा पाणथळ जमिनी ज्या ठिकाणी आहेत, आता माझ्याकडच्या कार्यक्षेत्रात जवळजवळ 200 ते 250 हेक्टर क्षेत्र पाणथळ आहे. तर त्या प्रत्येक क्षेत्रात ज्यांनी बेड केले आणि ज्यांनी बेड केले नाहीत असे कंट्रोल प्लॉट ठेवले, तर जेवढेचे बेडवर सोयाबीन आहे ते एकदम सुस्थितीत आहे. त्याला कुठलाही धक्का लागला नाही, शेंग म्हणजे करपणं नाही किंवा मर लागली नाही आणि शेंगाचं प्रमाण सुद्धा चांगलं आहे. आता हा प्लॉट आहे, असेच प्लॉट भरपूर आहेत इंटेरियरला ज्या ठिकाणी पाणथळ गावातला सखल भाग आणि ज्या ठिकाणी बेडवर नाही त्या ठिकाणी पूर्ण जागेवर सोयाबीन वाढ खुंटलेली आहे आणि शेंगा पण लागल्या नाही. त्याच्यामुळं एकूण माझ्या कार्यक्षेत्रात एक 250 एकरवर आज बेडवर सोयाबीनची टोकन पद्धतीनं शेतकऱ्यांनी लागवड केलेली.
अशी कोणती गाव आहेत बरं ज्या तिथं जास्त बेड झालेले आहेत आणि किती एकर असेल ते?
मौजे तटबोरगावमध्ये जवळजवळ एक 105 एकरवर बेडवर सोयाबीन आहे. धानोरा खुर्दमध्ये 145 एकरवर बेडवर सोयाबीन आहे. कोपऱ्यामध्ये एक 25 एकरवर बेडवर सोयाबीन आहे. आपेगावमध्ये जवळजवळ 150 एकरवर बेडवर सोयाबीन आहे. अशा या गावामध्ये एकूण 500 ते 550 एकर बेडवर सोयाबीन शेतकऱ्यांनी लावली. हां, राडीमध्ये मोठ्या प्रमाणावर BBF आणि टोकन बेडवर घेतलेला आहे.
किती असेल तिथं जवळपास ते?
तिथं राडीमध्ये एकूण क्षेत्र आहे जवळजवळ 2000 हेक्टर. तर त्याच्यापैकी 500 हेक्टरवर तिथं या पद्धतीचा अवलंब केलेला आहे.
ऑक्टोबरच्या एंडला खूप मोठी अतिवृष्टी झाली.
भरपूर मोठा म्हणजे
आणि त्या अतिवृष्टीमध्ये म्हणजे जो काय काय महसूल मंडळ होती की 200 मिलीमीटरच्या वर पाऊस झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आशा सोडून दिली होती की आता आमचं सोयाबीन येत नाही.
तरी परंतु आता ते शेतकऱ्याला पटलं असेल की बेडवर घेतल्यामुळे आपलं सोयाबीन वाचतंय म्हणून.
100%. इथं सुद्धा आपला अतिवृष्टीच्या ज्या दिवशी झाली बीडमधले ह्या पाटोदा महसूल मंडळ आहे, इथं एकूण 78 मिलीमीटर पाऊस झालता अतिवृष्टी दिवशी. त्याच्यामुळं इथले बऱ्यापैकी पाण्यातच होते, ह्यांनी शेतकऱ्यांनी जसं सांगितलं तसं. तर आता प्रत्येक जणाचं एक मानसिकता झाली, एक तर बियाणं कमी, खर्च कमी आणि नंतर आपल्या पिकाचं उत्पादन वाढतंय हे दिसून आल्यामुळं आता इतरही शेतकरी ह्या पद्धतीकडं आपोआप वळतील असं ह्याच्यावरून वाटतंय.
बरं, आता हे ती जी तुम्ही बेड केलेले आहे तर त्याच्यावर सगळं टोकनच करावं लागत असेल?
हा, टोकन आपलं टोकन मशीन.
टोकन मशीन.
हा.
आणि एका बेडवर दोन ओळी आहेत हा.
दोन ओळी.
तर साधारणतः दोन ओळीमध्ये अंतर किती, बेड किती अंतरावर आहे, तर टॉप किती?
1.5 फुटावर आहे दोन ओळीतलं अंतर. 1.5 फूट आणि दोन झाडातलं अंतर 10 हा, सेंटीमीटर.
सेंटीमीटर. म्हणजे दोन बेड मधलं अंतर तुमचं फुटाचं बेड मारलेले तुम्ही.
5 फुटावर बेड
आणि साधारणतः टॉप तुमचा किती सेंटीमीटरचा असेल हा?
एक
दीड दीड फुटाचा दिसतोय.
1.5 फुटाचा, हो. 1.5 फुटाचा, हो.
म्हणजे आणि त्याच्यावर दोन ओळी सोयाबीनच्या आणि मध्ये तुम्ही एक सरी ठेवलेली आहे.
दोन ओळी सोयाबीनची. हा, सरीच, हो. हा वरांबा झाला आणि ही सरी.
Okay okay.